नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे सरचिटणीस ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांनी थेट कुस्तीच्या आखाड्यातून राजकीय डावपेच टाकण्यास सुरुवात केली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपचे खासदार सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार निलेश लंके यांच्यातच खरी लढत होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. या लोकसभा निवडणुकीत प्रतापराव ढाकणे हे आमदार निलेश लंके यांचे सारथ्य करीत आहेत. जवखेडे खालसा हे भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि वृद्धेश्वर साखर कारखान्याचे माजी चेअरमन उद्धवराव वाघ यांचे गाव आहे. भाजपाचे वर्चस्व असलेल्या गावात शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शिरकाव केल्यामुळे राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचवल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खालसा येथे पाडव्याच्या शुभमुहूर्तावर कान्होबा उर्फ तांबूळदेव यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पैठण येथून कावडीने पाणी आणून पाडव्याच्या दिवशी भल्या पहाटे वाजत गाजत मिरी रोडवरील कान्होबा उर्फ तांबूळदेवास जलाभिषेक करण्यात आला. रात्री संदल मिरवणूक, दुसऱ्या दिवशी मोठ्या तोफेच्या सलामीने शोभेच्या दारूच्या आतिषबाजी करत छबिना मिरवणूक काढण्यात आली होती. नंतर तिसऱ्या दिवशी सकाळी कलाकारांची हजेरी कार्यक्रमानंतर सायंकाळी जिल्ह्यातील नामवंत पैलवानांच्या कुस्त्यांचा जंगी हंगाम भरवण्यात आला होता. वृद्धेश्वर साखर कारखान्याचे माजी चेअरमन उद्धवराव वाघ आणि ज्येष्ठ उद्योजक शाबुद्दीन शेख यांच्या हस्ते नारळ फोडून या हंगामाची सुरुवात करण्यात आली. जिल्ह्यातील नामवंत पैलवान या कुस्त्यांच्या जंगी आखाड्यात उतरले होते. शेवटी कुस्ती ही 15,000 रुपयांची झाली. कुस्तीत पराभूत झालेल्या मल्लांना परतीच्या प्रवासासाठी सत्यभामाबाई समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव वाघ साहेब यांच्या वतीने 20, 50, 100, 200 रुपये प्रवास खर्च देऊन मल्लांना सन्मानित करण्यात आले. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला हा यात्रा महोत्सव गावात कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत पार पडला. पाथर्डी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश मुलगीर, हवालदार आजीनाथ बडे, पोलीस कॉन्स्टेबल प्रल्हाद पालवे, नानासाहेब केकान यांच्यासह 65 पोलिसांच्या टीमने चोख बंदोबस्त ठेवला होता. या महोत्सवाचे आयोजन करण्यासाठी ज्येष्ठ ॲडव्होकेट लतीफभाई शेख, ॲडव्होकेट वैभव आंधळे, ॲडव्होकेट निसारभाई शेख, अनंत वाघ, पुजारी इसाकभाई शेख, सरपंच चारुदत्त वाघ, माजी सरपंच इरफान पठाण, सुरेश वाघ, ताजुद्दीन शेख, युवा नेते अमोल वाघ, मुश्ताक शेख, हरिभाऊ जाधव, नजमुद्दीन शेख, कैलास मतकर, राज मोहम्मद शेख, राजू आंधळे, नूर मोहम्मद शेख, ज्येष्ठ नेते पोपटराव आंधळे, फैराज शेख यांनी विशेष सहकार्य केले. छगन पानसरे सर यांनी धावते समालोचन केले. हेलगुजारा देऊन या जंगी हंगामाची सांगता झाली. जिल्ह्यातील नामवंत पैलवानांच्या हजेरीमुळे कुस्त्यांचा जंगी हंगाम पाहण्यासाठी भरपूर प्रमाणात पुरुषांची गर्दी झाली होती, तर छबिना मिरवणुकीत महिलांची गर्दी लक्षणीय होती. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
हो, महादेव गोरे यांचा सन्मान होतो. महादेव गोरे गोरेगावचे एक जुने सरपंच सन्मानित करतात त्यांना. एक सुंदर कार्य आणि खरोखरच गाववाल्याला धन्यवाद. शिस्त आणि नम्रता या ठिकाणी शिराळचे मुळे पैलवान, शिराळचे मुळे पैलवान आणि पत्रकार नजन या ठिकाणी उद्याच्या बातमीसाठी नियोजन करतात. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ. हो, मुळे पैलवान, शिराळचे मुळे एक नामांकित यांच्या हस्ते केरूळचे बाबा, हो, बीड जिल्ह्याचे एक नेतृत्व उद्धव अण्णा वाघ यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होतो. सन्मान घेता सन्माननीय केरूळचे बाबा. वा, 1968 साली महाराष्ट्र केसरीला ज्यांनी हात घातला असे केरूळचे बाबा. उंची पहा काय, एकच कुस्ती लागणार आहे आता.